इतिहास वाचण्याची नव्हे तर इतिहास रचण्याची स्वप्ने पहा. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुण्याहून आपले स्वागत करतो. तात्पुरता मनाई हुकूम काय असतो हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर या माहितीला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ऑनलाईनच्या युगात कुठेही न जाता घरी बसून जर तुम्हाला कायदा सल्ला किंवा कागदपत्रे तपासून तसा सल्ला हवा असेल किंवा तुमचे कोर्टाचे काही विषय असतील तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. स्टेटस को याचाच भाग जो असतो तो म्हणजे मनाई हुकूम किंवा तात्पुरता मनाई हुकूम. आता ज्यावेळेस वाद निर्माण होत असतात त्यावेळेस तसा दावा आपण कोर्टामध्ये दाखल करत असतो. ज्यावेळेस कोर्टामध्ये तसा दावा दाखल केला जातो त्यावेळेस दिवाणी प्रक्रिया संहिता त्यातील ऑर्डर एकोणचाळीस प्रमाणे आपण तात्पुरता मनाई हुकूमसाठी अर्ज करत असतो व त्यानुसार आपल्याला तात्पुरता मनाई हुकूम जो आदेश आहे तो मिळू शकत असतो. तात्पुरता मनाई हुकूम हा एक्सपर्डिंग असू शकतो, म्हणजेच ज्यावेळेस आपण एखादी प्रकरण कोर्टामध्ये दाखल करतो व कोर्टाच्या तारखेनुसार आपल्याला आपले म्हणणं मांडल्यानंतर किंवा आपल्या दाव्यामध्ये किंवा प्रकरणामध्ये जर तथ्य असेल किंवा आपल्या वादाची गुणवत्ता योग्य असेल तर प्रतिवादीला समन्स जाण्याच्या अगोदरच कोर्ट आपल्याला तात्पुरता मनाई आदेश किंवा स्टेटस कोची ऑर्डर ही देऊ शकत असतात. यासाठी अर्जदाराला न्याय मिळावा असा उद्देश समोर ठेवून न्यायालय अशी ऑर्डर ही देत असते. अशी ऑर्डर जर आपल्याला मिळाली तर हिला ॲड इंटरिम रिलीफ असे म्हणतात. अशी ऑर्डर ही दिवाणी प्रक्रिया संहिता एकोणचाळीस पोट कलम तीन नुसार देण्यात येत असते. आणि जेव्हा आपल्याला असा हुकुमनामा मिळतो त्यावेळेस ती माहिती प्रतिवादीला देण्याची जबाबदारी देखील कोर्टाने वादीला दिलेली असते. अशी माहिती ही रजिस्टर पोस्टाने किंवा इतर मार्गाने देण्याची जबाबदारी ही वादीवर असते, वादी प्रतिवादीला कळवत असतो. त्याचप्रमाणे समजा जर आपल्याला प्रतिवादी हजर होण्यापूर्वीच तात्पुरता मनाई आदेश मिळाला नसेल तर ज्यावेळेस प्रतिवादी हजर होतो त्यावेळेस देखील आपण तात्पुरता मनाई आदेशासाठी तशी मागणी ही न्यायालयाला करू शकत असतो. परंतु यामध्ये जर प्रतिवादी यांनी जो आपण दावा दाखल केलेला आहे किंवा तसा अर्ज केलेला आहे तात्पुरता मनाई हुकुमसाठी, त्यावर जर प्रतिवादीने कैफियत दिली किंवा तसा अर्ज दिला तर आपण जो दावा दाखल केलेला आहे त्यापूर्वी आपला जो अर्ज आहे याला आपण निशाणी पाच म्हणतो, तो सुनावणीसाठी येत असतो, जो की आपण तात्पुरत्या मनाईसाठी दिलेला होता. जेव्हा असा तात्पुरता मनाई हुकुमाचा अर्ज सुनावणीसाठी येतो त्यावेळेस वादी आणि प्रतिवादी यांच्यामध्ये युक्तिवाद होत असतात. यामध्ये न्यायालय हे कोणाची बाजू योग्य आहे किंवा तथ्य आहे का त्या दाव्यामध्ये, अर्जामध्ये हे बघत असते व तेथे मनाई हुकूम देण्याची गरज आहे का या सर्व बाबी बघून तसा आदेश न्यायालयातर्फे देण्यात येत असतो. आणि जर समजा तात्पुरता मनाई हुकुमाचा अर्ज जर मंजूर झाला असेल आणि तो दावा प्रलंबित असेल तर जो तात्पुरता मनाई हुकूम आदेश मिळाला आहे तो कायम राहतो आणि जर तसा अर्ज आपल्याला मंजूर केला नाही तर आपल्याला मनाई हुकूम मिळत नाही. आता यामध्ये अजून एक शक्यता असते, समजा जो मनाई हुकुमाचा अर्ज मंजूर झाला किंवा नामंजूर झाला तर ज्याच्या विरोधात निकाल दिलेला आहे तो व्यक्ती, मग यामध्ये वादी असेल किंवा प्रतिवादी असेल, तो वरच्या न्यायालयामध्ये अपील करू शकत असतो. याला आपण मिसलेनियस सिव्हिल अपील असे म्हणत असतो. मिसलेनियस सिव्हिल अपीलची सुनवाई कशी होते, त्यामध्ये काय आदेश होतो, यावर सर्व काही जो आपला मूळ दावा आहे त्यानुसार मूळ दावा चालू असेपर्यंत आपल्याला तात्पुरता मनाई आदेश मिळेल की नाही हे ठरत असतं. तर मित्रांनो, अशाच नवनवीन कायदेविषयी माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा व याआधी मी अनेक कायदेविषयी व्हिडिओ या माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. धन्यवाद.